आपल्या मनात फक्त भ्रम असते, ड्रायव्हर म्हणजे दारू पिणारा, सिगारेट ओढणारा, गुटखा खाणारा. पण राहून बघा त्यांच्या सोबत 8 दिवस आणि बघा त्यांचं जीवन. अरे, रात्री 8 वाजता कुठेतरी भाड्यावर जायचं आहे आणि सकाळी त्या 8 वाजता त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. बिचारा ड्रायव्हर रात्रभर गाडी चालवते. अरे, कुठंतरी चहा पिते, तोंडावर पाणी मारते, गाडीत गाणे लावते आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि देवाला विनंती करते, देवा, माझ्या जीवाला काही झालं तरी चालीन, माझ्या गाडीला काही झालं तरी चालीन, पण मागं जे बसलेले आहेत त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. देवा, त्या विश्वासाचा विश्वासघात नको होऊ देऊ रे, त्या विश्वासाचा विश्वासघात नको होऊ देऊ. याला ड्रायव्हर म्हणतात. ड्रायव्हर लोकांचे.